परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी इगतपुरी येथील वंचित बहुजन आघाडी, शिवसेना शिंदे गट व सर्व समाज बांधवांच्या वतीने गुरुवार दिनांक बारा रोजी दुपारी दोन वाजता इगतपुरीचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सचिन चोपडे, शिंदे गट शिवसेनेचे शहराध्यक्ष भूषण जाधव, मिलिंद शिंदे, अतिश मनोहर, संतोष उबाळे, रंजनाताई साबळे, विमल रुपवते, रत्ना गोरे, नीना सोनवणे, बेबीताई जगताप, विशाल शिंदे, श्रीकांत मुळीक, गोविंद भरीत, संकेत कोरडे, नटराज भडांगे, सनी पंडित, दादाभाऊ शिरसाट, भागू पंडित, पोपट दोंदे, संतोष जगताप यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.